शेतकरी बंधूंनो, दर्जेदार द्राक्ष उत्पादन आणि वजनासाठी द्राक्ष वेलीत अन्नद्रव्यांचा समतोल राखणं गरजेचं असतं. याचाच अर्थ बागेत अन्नद्रव्यांची कमतरता किंवा अधिकताही होणं योग्य नाही. त्यामुळे द्राक्षांचा दर्जा घसरतो, वजन कमी मिळतं, द्राक्षात साखर कमी राहते, द्राक्षाचा टिकाऊपणा कमी होतो, द्राक्षास आकर्षक रंग न येण्याची समस्या उद्भवते. या समस्यांमधून सर्वार्थाने द्राक्ष बागायतदारांची सुटका व्हावी या हेतूने Mahadhan सॉल्युटेक आयोजित Mahadhan प्रश्न शृंखलेतला आपला आजचा प्रश्न. द्राक्ष मण्यात पाणी उतरल्यानंतर मणी हिरवे राहून पिचके होण्याची कारणे काय आणि त्यावर सुरुवातीपासून काय उपाययोजना कराव्यात?
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, द्राक्ष मण्यात पाणी उतरल्यानंतर मणी हिरवे राहून पिचके का होतात आणि त्यावरील उपाययोजना सांगतो. द्राक्ष वेलीच्या क्षमतेपेक्षा जास्त घडांची किंवा घडामध्ये मण्यांची संख्या ठेवल्यास, द्राक्ष वेलीतील कर्बोदकांचा साठा कमी पडल्यास मणी हिरवे राहून पिचके होतात. द्राक्ष वेलीने उचललेल्या नत्राचे रूपांतर प्रथिनामध्ये न होता अमोनियम स्वरूपात विषारी झाले तर पालाश कमी पडून मणी पिचके होऊ शकतात. प्रत्येक घड पानांच्या गर्दीत न राहता घडाभोवती हवा खेळती राहील याची काळजी घ्यावी. द्राक्ष वेलीत कर्बोदकांचा साठा वाढण्याच्या हेतूने सोलिटेक ग्रेप स्पेशलच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा वापर करावा. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.